तर आमच्या गावात पुन्हा पुढाऱ्यांनी आमदार मंत्र्यांनी यायचं नाही हे आम्ही जाहीर करणार आहे.
आरक्षणासाठी मुंबईकडे निघालेल्या जरांगेंना भुजबळ टफ फाईट देणार आहे. नगरमध्येच घेरलं जाण्याची शक्यता आहे. आरक्षणाच्या प्रश्नावरून मराठा समाज ओबीसी समाजानं रान पेटवलं. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज ज्यावेळी आक्रमक झाला त्यावेळीच ओबीसींच्या बाजूने सुद्धा छगन भुजबळ आक्रमक झाले. भुजबळ आणि जरांगे यांच्यामध्ये काय घडलं, कुठं घडलं, कसं घडलं, कुणाच्या सभा फुल फ्लॉप ठरल्या आणि कुणाच्याला क्राऊडच क्राऊड होता हे सगळ्यांनीच बघितलं. पण असं असलं सुद्धा तरी सुद्धा छगन भुजबळ अजून काय मैदानातून पूर्णतः बाहेर गेले नाहीत, ते बाउंड्री लाईनवरती उभेच आहेत. आता अहमदनगरमध्ये आज जरांगे पोहोचणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता भुजबळ सुद्धा अहमदनगरमध्येच एक मोठा डाव टाकण्याच्या तयारीत आहे. मंत्री छगन भुजबळ यांची जंगी सभा व्हावी यासाठी नगरमधून 40 जणांच्या शिष्टमंडळानं नाशिक येथे मंत्री भुजबळ यांची भेट घेतली. मंत्री भुजबळ यांच्याकडून 3 फेब्रुवारीची तारीख मिळाली आहे. मंत्री भुजबळ यांची तारीख मिळताच ओबीसी आणि भटक्या विमुक्त समाजातील नेत्यांनी समन्वय समिती गठीत केली आहे. या समन्वय समितीच्या बैठका देखील आता सुरू झालेल्या आहेत. आजच जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील आज अहमदनगरमध्ये येणार आहेत आणि 3 तारखेला भुजबळ हे अहमदनगरमध्ये येणार आहेत. अहमदनगरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती मराठा आणि ओबीसी ही दोन्ही वोट बँक आहे. आता पाहणं हे गरजेचं आहे की नगरमध्ये जरांगेंना टफ फाईट भुजबळ देऊ शकतील का? तुम्हाला याबाबत काय वाटतंय कमेंट जरूर करा.
त्यांनी ती चूक करू नये, आंतरवालीसारखा पुन्हा प्रयोग ही आयुष्यातली त्यांची सगळ्यात मोठी चूक असेल. कारण राजकीय भविष्याचा त्यांचा सुपडा सापच मराठी करून टाकते. त्यांना इतका पश्चाताप येईल की हे आपण खूप मोठी चूक केली. त्यांना पश्चाताप करायला सुद्धा वेळ नाही मिळणार. त्यांनी काय गोडीनं त्यांना करता येईल, तोडगा काढता येईल याच्यासाठी त्यांनी काम करावं. बाकीचं डोक्यात जर आणलं, कारण सत्तेची रग मनात धरली आणि आम्ही काही करू शकतो, आमच्या हातात लांब आहेत म्हणले, सत्ता ही येत असते आणि जात असते. आणि आता तर 2-3 महिन्याचाच विषय. त्याच्यामुळं किती सामंजस्यानं या येणाऱ्या जनतेचं याला दैवत मानून यांचा प्रश्न कसा मार्गी काढता येईल याच्यासाठी प्रयत्न करावा त्यांनी. बाकीच्यात हात घालायचा प्रयत्नच करू नये. वाटत असेल काय होत नसतं, पण आता पूर्वीचा मराठा नाही राहिला हे पुन्हा एकदा काल सिद्ध झालेलं आहे. पूर्वीचा मराठा नाही राहिला. शिंदे साहेबाला माझं हेच आव्हान आहे की तुमच्या शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केलेला आहे. 100% मान सन्मान मराठ्यांनी तुमच्या शब्दाचा मान सन्मान केलेला आहे. तुम्ही पहिल्यांदा 3 महिने मागितले, नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती होती, मराठ्यांनी दिला. त्यानंतर तुम्ही 30 दिवस मागितले, मराठ्यांनी 40 दिवस दिले. नंतर 2 महिने मागितले, दिले. आता 23 डिसेंबर ते 20 जानेवारी आतापर्यंत 1 महिना बघा, साधं नाही आहे हे, 7 महिन्याचा वेळ दिला आहे. माझी आता एकच विनंती त्यांना, मुंबईला जाईपर्यंत, त्याच्यानंतर नाही करणार मी, की शिंदे साहेबांना याच्यात मनापासून लक्ष घालून, फडणवीस साहेबांना सुद्धा मनातून लक्ष घाला, अजित दादांना सुद्धा सांगतो मनातून लक्ष घाला. बाकीचे शब्द प्रयोग करून वातावरण तुमच्याविषयी रोषपूर्ण होणार आहे, त्यापेक्षा हे या जनतेला दैवत माना.